Guys, welcome back to my channel Marathi Queen. खूप दिवसानंतर मी vlog केला थोडाफार तरी, म्हटलं अपडेट देऊया थोडंफार. जे काही तुमचे मेसेज येत आहेत की मी व्हिडिओ का नाही करत, काय झालं आहे, म्हटलं थोडंफार सांगूया. आणि मग परत आणखीन थोडंफार आता कं कंटिन्यू तर करायला लागणार. बाकी सगळ्यांनी आपापले कामधंदा जे काही आहे, जे काही सगळ्यांचं रुटीन आहे दररोजचं, ते तर स्टार्ट केलेलंच आहे. पण मीच माझंच चाललं आहे हळूहळू, करूया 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 याच्यातच आहे मी. म्हटलं आज करूया. तर काय झालं सांगते. माझे व्हिडिओ काय येत नव्हते, तर माझ्या आजी सासू आहेत ना, त्या गेल्या देवा घरी. तर खूप वाईट झालं, कळलंच नाही आम्हाला की बाबा हे इतकं असं कसं फास्ट झालं. आणि फास्ट म्हणजे फास्ट म्हणता येणार नाही, त्या चार वर्ष झालं एकाच जागी होत्या, त्यांना जास्त बोलता येत नव्हतं, त्या ओळखत नव्हत्या कोणालाच. आणि विस्मरण झालेलं त्यांना मुळात, म्हणजे त्यांना काहीच कळत नव्हतं त्या कोण आहेत, आपण कुठं राहतो, त्यांना जेवायचं सुद्धा कळत नव्हतं ना, काहीच म्हणजे काहीच कळत नव्हतं. सो त्यामुळं आणि वय पण झालेलं, मग त्यामुळं त्यांचं झालं. बाकी जे काही होतं ते कधी ना कधी कोण ना कोण जाणार आहे आणि हे होणारच सगळ्यासोबत. तर पण ते आहे, पण एक राहतं ना मनाला, आपल्या घरच्या जवळचं माणूस गेलं. आणि आता जाऊन पण एक महिना होऊन गेला, पण माझं काही करणं होतच नव्हतं. व्हिडिओ करावं करावं म्हणून सांगत होते, पण नाहीच झालं माझ्याकडनं करणं. म्हणून म्हटलं आज तरी करून टाकूया व्हिडिओ. खूप जास्त मेसेज यायला लागले की काय झालंय सांगा. तर आजी सासू होत्या माझ्या, माझी त्यांची खूप जास्त ओळख नव्हती, त्या मला जास्त ओळखत पण नव्हत्या, म्हणजे कसलंच ओळखत नव्हत्या त्या. मलाच काय, माझ्या नवऱ्याला पण ओळखत नव्हत्या त्या, कसलंच ओळखत नव्हत्या. त्यांचं पहिला नातवंड म्हणलं तर आमची आहो. तर त्या इतक्या लाड करायच्या आहोंना की बस, सगळ्यात एवढा लाडाचा नातू होता, पण त्या त्यांना सुद्धा विसरलेल्या, म्हणजे ते स्वतःचीच ओळख विसरून गेल्या की ते कोण आहेत. तर बाकीच्यांचं तर दूर दूरपर्यंतच नाही आहे. मग झालं बाकी जे काही होतं ते सगळं झालं. अचानक म्हणायला पण नाही जमणार, झालं एक चार पाच दिवसापासून त्यांचं चालूच होतं. हे वरदाप लागत होती त्यांना थोडंफार, खाणं पिणं थोडं कमी झालेलं. बाकी माझ्या ज्या पाच सास आहेत त्या सगळ्या मिळून त्यांचं जागेवरच सगळं करत होत्या. दोन वर्षापासून त्या करत होत्या. पाच जणी मिळून त्यांना आंघोळ घालायच्या, परत त्यांचं सगळं आवरायचं, त्यांना दात घासायचं, शी शू सगळं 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 करायचं त्या पाच पाच जणी मिळून. आणि बाकी काय जेवू खाऊ घालायचं खुर्चीत बसून असंच धरून सगळ्यांनी, आंघोळ बिंघोळ ते सगळं आलंच. एक लहान बाळाला आपण कसं सांभाळतो तसं आजींना सांभाळत होत्या सगळ्या मिळून. खूप छान केलं. मी पण जायची कधी कधी त्यांना ते तसं करताना, पण मी फक्त लांबनं बघायची की काय हे, काय चाललंय हे, असं का झालंय आजीला, असं वाटायचं. पण काय माहिती, देवालाच माहिती असं का केलं. पण आमच्या आजी खूप छान होत्या. मी तर काही जास्त बघितलं नव्हतं. मी येऊन इथं माझं लग्न होऊनच आता चार साडेतीन वर्ष झालं. तर मी बघितलंच एक वर्ष, एक वर्ष जरा छान होत्या माझं लग्न झाल्यानंतर, छान मस्त हसायच्या, खेळायच्या, मला बोलायच्या पण. ते तेव्हा थोडंफार ओळखत होत्या, परत परत हळूहळू विसरून गेल्या त्या आणि नाही झालं परत त्यांचं माझं असं जास्त कॉन्टॅक्ट. पण मी तरी त्यांना खूप जास्त बोलायची, त्या मला म्हणायच्या बस बस बोल मला असं म्हणायच्या. आणि काय आता काय सांगायचं. बाकी पाच मुलं होते, पाच मुलं, पाच सहा सुना, एवढा मोठा परिवार, सगळ्यांना सोडून गेल्या त्या. तर आता यात मी काय कसं सांगू आणि कसं माझे इमोशन्स सा थांबवायला लागले मला माहिती आहे. माझी काही जास्त ओळख नव्हती, पण बाकी हे सगळे नातवंड एवढे जास्त, एवढ्या सास सुना, एवढे लेकरं, एवढं मोठं परिवार, त्यांना तर त्या लहानपणीपासून ओळखलेल्या आणि बाकी सगळे किती त्यांना मिस करत असतील. मी तर काय आत्ता आलेली आहे, पण तरी पण मला त्यांची आठवण येते. तरी पण त्यांची आठवण आली, त्यांचं फोटो बिटो बघितला तरीसुद्धा वाईट वाटतं की आपल्या पंचवीस माणसातला एक माणूस गेला असं वाटतंय. पण जे आहे ते आहे, ठीक आहे. आता रडून तरी काही नाही आहे, पण वाईट वाटतं की बाबा हो कोणीतरी गेला आपल्यातलं. तर चाललं तर हे तर चालायचंच. ओके, बघू आता आणखीन परत हळूहळू सगळेजण आपापल्या रुटीनला लागायला लागलेत. सगळ्यांनी आपापले जे काही रुटीन आहे दररोजचं काम हे ते करायला लागलेत. मी पण हळूहळू माझे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. आज थोडंसं घर खाली एकत्र आहे जेवण हे ते, त्यामुळं घरात ते ऐकू येत असेल, पण ठीक आहे, चालायचंच. तर चला मग इथून पुढे मी नक्कीच व्हिडिओ करायचा ट्राय करेन. थोडंफार थोडंफार हळूहळू मी स्टार्ट करेन. आणि सावीचा पण छान छान व्हिडिओ येत जातील. ती पण खूप छान खेळायला लागली, मोठी झाली आता, मोठी म्हणजे मोठी नाही झाली पण खूप आगाऊ झाली आहे. तर करून दाखवेन तिचे पण व्हिडिओ थोडेफार. आणि बाकी मी छोट्या एक दोन फोटो आमच्या आजीच्या इथे नाहीतर इथे कुठेतरी लावेन, तुम्ही पण बघा. आणि आमच्या आजींना खूप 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 जास्त देवाकडे छान आणि अशी प्रार्थना करा, त्यांना खूप असं मस्त जीवन जगल्या त्या इतके दिवस, आणि इथून पुढे पण छानच असावं आणि आमच्या आठवणीत कायम आमची आजी असेल. ठीक आहे, चला बाय.